वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त श्री आनंद दत्त धाम आश्रमात दत्त कीर्तन सप्ताह. माहूर येथील श्री आनंद दत्त धाम आश्रमात दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त म्हणजे दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दत्तकीर्तन पारायण संपन्न झाले. आनंद दत्तधाम आश्रमाचे मठाधिपती राष्ट्रसंत द भ प साईनाथ महाराज वसमतकर यांच्याकडून या पावन पर्वावर समस्त भाविक व अनुयायांसह उपस्थितांना कीर्तनातून दत्तभक्तीचा प्रसाद दिला. या कार्यक्रमातून वसमतकर महाराज यांनी उपस्थित भक्तांना दत्तनामाचे महत्त्व विस्तृतपणे समजावून सांगितले. रंजल्या गांजल्यांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असल्याचे सांगत अध्यात्माला समाजसेवेची जोड द्यावी असे आवाहन त्यांनी केले. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्राचे ब्रँड ॲम्बेसेडर स्वच्छता दूत राष्ट्रसंत द भ प साईनाथ महाराज वसमतकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यात त्यांनी स्वच्छता, वृक्षारोपण, आरोग्य, शिक्षण आणि व्यसनमुक्तीबरोबरच भक्ती व दान या सप्तसूत्रीस शिरवंद्य माना असे त्यांनी भक्तांना उपदेश केले. यावेळी गुरुपौर्णिमेनिमित्त असलेल्या सोहळ्याला महिला, अनुयायी, भक्तगण तसेच अनेक भाविक व गावकरी मंडळी भक्तिपूर्ण उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.